तरी खाऊ दे, मी दंड्या. आठ. आठ. अबे साला, माझ्याच पायाले बसली. बापरे, चिमणीले बसायची तर पाखराले बसली, माझ्याच टोंगऱ्याले बसली बाप. आठ. अबे त्या कोणत्या जाऊन बसले, आता तिकडून कसा जाऊ? मारा इकडं, तिकडं त्या कोणत्या खात आहेत. इकडे लगेच बसले काका. अबे बसले. आठ, आठ. आई गुळाचा दमच खाते खा. का करणार आहो मी एकटा?
ए दंड्या, ए दंड्या, हा आणलो तुझा डब्बा. ए दंड्या, अरे डब्बा घे ना तुझा.
दंड्या आहे तर चांगली बोलला गोदे. दंड्या का आले म्हणतेस? दाखव माझा दंड्या तुले.
मग तुला काय म्हणू?
सांगू मी तुला काय म्हणायचं? या नाजी, दाबून करा नाजी असं म्हणायचं. जेवण दाबून करा ना म्हणायचं. असं नाही म्हणताय, दंड्या म्हणते. दंड्या दाखवलं म्हणजे समजेल तुले.
असं हो का दंड्या?
नाही तर का?
हो का?
हा?
ओय होय.
दंड्या नाही तर काय म्हणायचं?
हो, तुला होय म्हणायचं मी.
नाही तर का?
हो का?
हा. तूही बिना चार्जरचा मोबाईल आहेस आणि मी बिना मोबाईलचा चार्जर आहो. मग चला करून म्हणतो.
म्हणून काय मी घरी गेल्यावर माझ्या पप्पाला नाव सांगते.
हा?
तुझा दंड्या.
हा, माझा नाव सांगते. नाही रे बाबा, मी तुझ्या जवळ धरतो. मला नाव नको सांगू, मी सांगते, माझी मेवणी नाही काय म्हणा. माझी मेवणी होत. तसं नाही करावं ना, तसं नाही म्हणत.
असं मी गंमत केली दंड्या.
हा, तशीच गंमत करत जा.
किती भोळा आहेस रे तू दंड्या.
नाही तर का, भोळा साव, भोळा हो, पंजरून कसं माहित आहे तुला? सांगाव.
जा, तू आता जेवण करून घे.
हा.
ये डब्बा.
जेवण करून मग काय करू? बापा, मस्त पराठेच्या पोळ्या आणलीस काका. नरम आहेत का गरम आहे ते?
आज तुझे लहान मालक गावाला गेले आहेत दंड्या.
हा?
आज तुझे लहान मालक गावाला गेले आहेत.
गावून वापस येणार आहेत म्हणे.
माझा लहान मालक येणार आहे म्हणे आज. मग मला बस स्टॉपवर जायला आणावं लागत जायचं आहे. मग मी बैल बंडी घेऊन जातो. तू हा डब्बा घे, मी काय आता जेवत नाही, तुले पाहूनच पोट भरलं माझा. जा, मस्त पाखरं खाताय तुले.
ठीक आहे, मग मी जाते घरी.
हा, जा जा जा.
पण दंड्या, पण शेतीचे कामे लवकर आटपून घे.
हा. येतो ना, का अशी करतेस तर लवकरच येतो. जा. बाप रे बाप, साला घाम मस्त फुटत आहे, तिरीपै निघत आहे, पण पाखरं उडाचे काही दम खातच नाही. आता एक वेळा चक्कर मारतो, सर्व पाखरं उडून घराकडे जातो.
पिंपळाच्या झाडावर पाखरे बसली कंसावर, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड.
पिंपळाच्या झाडावर पाखरे उडते.
पिंपळाच्या झाडावर राघो बसले कंसावर, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड. आता वाटतो चांगला दिवा,
आता वाटतो चांगला दिवा,
आता वाटतो चांगला दिवा,
आता वाटतो चांगला दिवा.
दुपारची झाली वेळा,
दुपारची झाली वेळा,
दुपारची झाली वेळा,
दुपारची झाली वेळा.
बैल हाकली न मी जोरानं, निघून जाईन दर दर, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड, उडली उडली भर भर न जातो घराकड.
पिंपळाच्या झाडावर राघो बसले कंसावर, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड, पाखरे उडली उडली भर भर न जातो घराकड.
बापरे, दमाले आलो तरी नाही उडत. मोठे चावट आहेत रे बाबा पाखरं. चला, आता घराकडे गेले पाहिजे, कारण मालक येणार आहे म्हणे. आता खाल तेवढे खा, पण एकही दाणा शेत ठेवायचा नाही हो. एवढे सपाटच करा.
अरे दादा, दादा.
बाप्पा.
हा शेत कुणाचा आहे?
हा कोण दादा म्हणते एवढ्या जंगलात? ओ साहेब, रस्ता भुलला भुलला का? नाही तर चकव्यानं तुम्हाला भुलन.
अरे दादा, मी सहज स्वतःच इकडे फिरत फिरत आलो बघ. पण दादा, मला एक सांग, ह्या शेतीचा मालक कोण आहे?
अहो, या शेतीचा मालक तो अण्णा पाटील आहे, अण्णा पाटील. आणि हे त्याचीच 25 एकरचा प्लॉट आहे हा.